मुंबईची यंदाही पावसाळ्यात तुंबई होण्याची दाट शक्यता आहे. कारण मुंबईत पाणी साचण्याच्या ठिकाणांमध्ये खरं तर घट व्हायला हवी, पण होतंय उलटच. पावसाळ्यात मुंबईतील सखल भागांमध्ये पाणी साचू नये यासाठी संबंधित ठिकाणी उपाययोजना करत अद्ययावत यंत्रणा कार्यरत केल्याचा दावा महापालिकेनं केलाय. असं असतानाही पाणी साचण्याच्या ठिकाणांच्या संख्येत मात्र वाढ होताना दिसते. गेल्या वर्षी अशी 60 ठिकाणं होती, यंदा ही संख्या 86 वर पोहोचली आहे. त्यामुळे मुंबईतील एकूण पूरप्रवण क्षेत्रांची संख्या 386 वरून 453 इतकी झाली आहे. गेल्या वर्षी पावसाळ्यात मुंबईत 386 पूरप्रवण क्षेत्र आढळली होती. त्यापैकी 326 पूरप्रवण क्षेत्रांमधील पूर परिस्थितीवर महापालिकेनं नियंत्रण मिळवलं होतं. त्यानंतर उर्वरित 60 पूरप्रवण क्षेत्रांचं महापालिका आणि इतर संस्थांनी निराकरण करण्याचा प्रयत्न सुरू केल्याचा दावा केला होता. परंतु यावर्षी एकूण पूरप्रवण क्षेत्रांची संख्या 453 झाली असून त्यापैकी 369 पूरप्रवण क्षेत्र नियंत्रणात आणल्याचा दावा महापालिकेनं केलाय. त्यामुळे मुंबईत यंदा 86 ठिकाणी पावसाळ्यात पाणी साचण्याची शक्यता आहे. परिणामी या परिसरात नागरिकांची गैरसोय होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पालिका उपाययोजना करत असली तरी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण, रेल्वे आदींकडून योग्य प्रकारची उपाययोजना केली जात नसल्यानं 30 ठिकाणांवरती पूर्णपणे नियंत्रण मिळवता येणार नाही आणि झोपडपट्टी भागांमध्येही अशी ठिकाणं निर्माण होत असल्याचं पालिकेच्या पर्जन्य जलवाहिनी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सध्या नदी नाल्यांतील गाळ काढण्याची कामं सुरू आहेत. ही कामं वेळेत पूर्ण झाली आणि पाणी साचण्याच्या ठिकाणी केलेल्या उपाययोजनांमध्ये दरवर्षी अनुभवाच्या आधारावरती कामात सुधारणा करून काही ठिकाणं पूरमुक्त करावीत अशा सूचना अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी दिल्या आहेत. त्याला यश मिळेल का आणि निर्धारित वेळेत गाळ काढण्याची कामं पूर्ण होतील का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.